राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आज झोपल्या झोपल्या काही सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे. आज झोपल्या झोपल्याच तुम्हाला वजन कमी करायचंय आणि झोपल्या झोपल्याच तुम्हाला बारीक पण व्हायचंय. कसं तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. आज एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे तुम्हाला मॅटवरती, बेडवरती आणि समजा तुम्ही हॉलमध्ये लोळताय तिथं सुद्धा हे व्यायाम तुम्हाला आरामशीर करता येतील असे व्यायाम घेऊन आलेली मित्रांनो. खूप सोपे आहे जे तुम्हाला वजन कमी करायला आणि बारीक व्हायला खूप मदत करणार आहे. खूप म्हणजे खूप. फक्त तुम्ही हे सकाळी उठल्या उठल्या जेव्हा झोपेतून उठाल त्याच वेळेस जरी केले तरी तुमचं काम होऊन जाणार आहे असे व्यायाम आहेत. आता लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये ह्या पद्धतीनं तुम्हाला झोपेतून उठल्या ना ह्या पद्धतीनं तुम्हाला बसायचंय आणि बसून उठल्यानंतर हे बघा पूर्णपणे तुम्हाला खाली झोपायचंय आणि झोपून उठून तुम्हाला फक्त ह्या पद्धतीनं हात लावायचे, पायाला हात लावायचे, अंगठ्याला हात लावायचे, पुढे जमिनीला हात लावायचे, कुठेही लावा, बस खाली उठायचंय, झोपायचंय आणि झोपून तुम्हाला खाली हात लावायचे. हे बघा, हे व्यायाम करायचे 20 वेळा, 10-10चा सेट करून तुम्ही हे सोपे सोपे व्यायाम करू शकता मित्रांनो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. झोपून उठल्याला ना पोटावरती ताण येतो, बेंबीवरती ताण येतो, चरबीवरती ताण येतो, जो कमी करायला तुम्हाला मदत होणार आहे. आणि हे व्यायाम सकाळी सकाळी जर केले तर लवकरात लवकर पोट कमी व्हायला मदत होणार आहे. नाहीच टाइम तुमच्याकडे तर बस कधीही जेवणाच्या अगोदर तुम्ही हे व्यायाम ट्राय करू शकता, त्यांना रिझल्ट तुम्हाला 100% भेटणार आहे मित्रांनो. हे बघा, आता याच्यातच तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पायांना क्लोज करायचंय आणि फक्त झोपून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीनं क्लोज करायचंय आणि झोपायचंय. झोपून काय करायचं, दोन्ही हात बाजूला काढायचे आणि दोन्ही पाय फक्त ह्या पद्धतीनं तुम्हाला टेकवायचे. फक्त तुमचं तोंड ऑपोजिट जाईल, ज्या साईडनं पाय आहे त्याच्या ऑपोजिट मान जाईल. आणि व्यायाम सोपे आहेत तितकेच आहे जे तुम्हाला आरामशीर करता पण येणार आहे, अवघड अजिबात नाहीये. दोन्ही पायांना क्लोज घ्यायचं आहे, हिपच्या जवळ घ्यायचं, जास्त डिस्टन्स नाही घ्यायचा आहे आणि म्हणजे ट्विस्ट चांगला तुमच्या कमरेवरती पडणार आहे. हा व्यायाम करायचा 40 वेळा, 20-20चा सेट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. व्यायाम खूप सोपे आहेत जे तुम्हाला सोप्या पद्धतीनं करता पण येतील. आता याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये या पद्धतीनं तुम्हाला फक्त थोडंसं उठायचंय आणि तुमचा ज्या कोपरा आहे ना त्याच्यावरती बॅलन्स घ्या आणि कोपऱ्यावरती बॅलन्स घेऊन आहे ना एक पाय तुम्हाला बेंड करायचा आहे आणि एक पाय सरळ ठेवायचा आहे. हे बघा, फक्त वर न्यायचा आहे आणि खाली आणायचं आहे. फक्त खाली नेल्यानंतर तुम्हाला तो जमिनीवरती नाही ठेवायचा आहे, होल्ड करायचा आहे. बघा, मान वरती आहे तुमची, तुमचा पाय वरती येतोय तर आपोआप ताण पोटावर येणार. व्यायाम सोपा आहे, दिसायला खूपच सोपा आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला जमणार नाही असं अजिबात नाही, जमेल, त्रास पण नाही होणार आणि वजन पण कमी होईल. हा व्यायाम एका साईडनं करायचा 20-20 वेळा, 40 वेळा हा व्यायाम घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. ताण पूर्णपणे तुमच्या पोटावरती येणार. पहिले तुम्ही 10-10चेच रेपिटेशन घ्या, 10-10चा सेट करून तुम्ही करत चला. आता उजवा पाय आपण बेंड ठेवूया आणि डावा पाय आपल्याला सरळ वरती आणायचा आहे. 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पोट कमी व्हायला सोपे पण आहेत आणि लवकर होणार पण आहे. हे बघा, आता याच पद्धतीनं तुम्हाला फक्त आणि हा पाय तुम्हाला या पद्धतीनं आणि हा पाय तुम्हाला फक्त उचलायचा आहे. हे बघा, हा क्रॉस घेतला तुम्ही, क्रॉस घेऊन खालचा पाय जो आहे त्याचा जो गुडघा आहे ते तुम्हाला हा पाय ठेवायचा आहे आणि गुडघा ठेवून तुम्हाला खालचा जो पाय आहे ना तो तुम्हाला उचलायचा आहे. हे बघा, या पद्धतीनं, पण त्याच वेळेस मागे जायचंय या पद्धतीनं. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पूर्णपणे ताण लोअर बेली म्हणजे जी बेंबी बसली आहे जागा आहे तिच्यावरती येणार आहे, जे पोट कमी करायला मदत होणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत एकदा घेऊया 10 10चे सेट. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्यायाम एकदम सोपे सोपे आहेत, जे झोपल्यानं करायचे, ते तुम्ही घरामध्ये आरामशीर कधीही करू शकता. जेव्हा तुमचं पोट खाली आहे ना तेव्हा लगेच करू शकता मित्रांनो. आणि शक्यतो जर टाइम आहे सकाळी उठल्या उठल्या, जेव्हा झोपेतून उठताय ना, तर बस उठण्याच्या अगोदर 5 मिनिटं तुम्ही हे व्यायाम नक्की करून बघा. तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. एकदम झोपल्या झोपल्या आणि सोपे पण खूप आहे. जे तुमचं सुटलेलं पोट आहे, निघालेलं लटकलेलं कंबर आहे आणि त्याचबरोबर वाढत चाललेलं सतत वजन आहे, पूर्णपणे कमी व्हायला मदत होणार आहे. कारण डायरेक्टली तुमच्या पोटावरती ताण देणारा, इफेक्ट देणारे हे व्यायाम आहेत मित्रांनो. नक्की करून बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय आणि चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.